नमस्कार शेतकरी मित्रांनो, agrineer agro machinery सातारामध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, यामध्ये बघू शकता की आपला ॲग्रीनीरचा जो Paddy Thresher आहे, जो भात कापल्यानंतर जो भाताची जी झोडपणी आपण म्हणतो, ते झोडपणी कशा प्रकारे करतं हे यंत्र आपण लॉन्च केलं आपल्या शेतकरी बांधवांसाठी. हे जे शेत दिसतंय हे संपूर्ण आपण agrineer रिपरच्या मदतीने आपण ते कापलं होतं. लाईव्ह डेमो सुद्धा तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे आपण हे जे भात आहे ते कापलेलं आहे. आणि ते भात कापल्यानंतर जे झोडपणीचं जे यंत्र आहे, जो काही agrineer paddy thresher सात एच पीचं पेट्रोल इंजिन आपण त्याला जोडलेलं आहे, कशा प्रकारे काम करतंय याचा सुद्धा लाईव्ह डेमो या व्हिडिओत मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे अपडेट्स, नवनवीन मशिनरी तुमच्यासाठी मी वेळोवेळी घेऊन येत असतो. तर चला लाईव्ह डेमोकडे वळूया. मित्रांनो, या मशीनबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. यामध्ये बघू शकता की आपण जे भाताचा जो घास आहे, तो भाताची पेंडी किंवा जो घास इकडून आपण टाकतो, त्यामध्ये बघू शकता इकडं एक प्रकारे आपलं जे भात्यान आहे ते बाहेर येत आहे, इकडे असं बघू शकता. आणि आपण जे पळण जे म्हणतो आपण पळण, ते पळण आपण बघू शकता हे अशा प्रकारे हे कापड दिलेलं आहे आणि ह्या कापडामधून बघू शकता जो पळण आपण जे म्हणतो ते कशा प्रकारे बाहेर काढत आहे. त्यामध्ये बघू शकता पलीकडे जे आपलं सात एच पीचं आपण इंजिन, पेट्रोल इंजिन आपण जोडलेलं आहे, ॲग्रीनीरचं इंजिन आहे. आणि बघू शकता ही Paddy Thresher अटॅचमेंट कशा प्रकारे प्रॉडक्टिव्हिटी सुद्धा बघू शकता. चांगल्या प्रकारे आपण ज्यावेळी इनपुट देऊ ते संपूर्ण जे इनपुट आहे कशा प्रकारे तो घास आहे तो येत आहे. सात एच पीचं पेट्रोल इंजिन या मशीनला आपण जोडलेलं आहे, पलीकडे बघू शकता. आणि मशीन चांगल्या प्रकारे कोणताही लोड न घेता एकदम इझिली हे मशीन चालत आहे. आणि आपल्या शेतातील जे झोडपणीचं जे काम आहे बघू शकता कशा प्रकारे करत आहे. चांगल्या प्रकारे आपण इकडून भात सुद्धा टाकत आहे, हॉपर दिलेला आहे. हे बघू शकता हा जो हॉपर सिस्टीम आहे, या हॉपर मधून बघू शकता चांगल्या प्रकारे आपला जो तांदूळ नाही पण भात म्हणतो, भात, तो भात कशा प्रकारे इथं गोळा होतोय. यामध्ये बघू शकता पळण जे आहे ते आपल्या जो पळण आहे ते आपण एका साईडला पडतंय आणि आपलं जे काही भात्यान आहे ते एका साईडला पडतंय. या भात्यान आपण आपल्या गुरांसाठी सुद्धा वापरू शकतो. आणि बघू शकता एक असं इझी आणि पोर्टेबल असं मशीन आपण लॉन्च केलं आपल्या शेतकरी बांधवांसाठी. ॲग्रीनीरने लॉन्च केलेला आहे, प्रॉपर पॉवर रिपर सुद्धा लॉन्च केलेला आहे. आणि यामध्ये बघू शकता हा Paddy Thresher, हा Paddy Thresher सुद्धा लाईव्ह डेमो मध्ये तुम्हाला दाखवतोय आम्ही कशा प्रकारे चालतोय. ॲग्रीनीरचा जो रिपर आहे तो सुद्धा लाईव्ह डेमो तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपला रिपर काम करतोय. या दोन्ही मशीन आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण लॉन्च केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हा पॉवर विडर, शेतकरी मित्रांनो हा जो पॉवर रिपर आहे आणि आपला हा Paddy Thresher तुम्हाला खरेदी करायचा असेल तर स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करा. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.